स्वामिनी बाळा, काय काय वस्तू आणल्यात?
कागद, चावी आणि चमचा आणि कप आणि वाटी.
बर, ठीक आहे. बाळा, एक वस्तू उचल यातली कोणती पण. हां, उचल. त्याचं नाव काय बाळा?
चमचा.
चमच्याचं पहिलं अक्षर काय आहे?
चले चमच्याचा.
हा, चरे चमच्याचा. त्याच्यात क आहे का?
नाही.
हा, मग साईडला ठेवायचा बाळा चमचा. आता बाळा, दुसरं उचल वस्तू कोणती पण. तो काय आहे?
कले कपाटा.
त्यात क आहे का?
नाही.
नाही. परत म्हण, त्याचं नाव घे परत.
कले कपाटा.
मग क आहे का नाही त्यात? हा, मग कप एका साईडला ठेव बाळा. आता ती परत एक वस्तू उचल बाळा. त्या वस्तूचं नाव काय आहे?
ओले वाटीचा.
वरे वाटीचा. मग तो क पासून सुरू होतोय का? मग ती वस्तू साईडला ठेव बाळा. आता आणखी एक वस्तू उचल बाळा. दोन वस्तू राहिल्यात आणखी, थांब. वस्तू उचल बाळा कुठली पण एक. काय आहे स्वामिनी बाळा ते?
कले कागदाचा.
कागदाचा. मग त्यात क आहे का?
नाही.
नाही. मग त्याचं नाव काय आहे?
कले कागदाचा.
मग क आहे का नाही त्यात? हा, मग कागद कपाच्या साईडला ठेवायचा. आता एक वस्तू राहिली शेवटची. काय नाव आहे त्याचं?
चावी.
चावी.
चावीचा.
हा, त्यात क आहे का मग? कुठं आहे मग क? येतोय का? मन बरं, पहिल्यापासून नाव घे.
क.
हा, त्या वस्तूचं नाव घे ना.
चले चावीचा.
मग त्यात क आहे का चावीच्या नावात? मग ती एका साईडला ठेवायच्या. ए, ठेव ठेव, सोड सोड, तू सोड.
घेऊन दे.
बाळा, तुझा नंबर परत आहे, तू सोड. हा, आता क नावाच्या वस्तू किती झाल्या का बाळा? क नावाच्या किती आहेत त्या वस्तू?
दोन.
दोन. नाव सांग त्याची.
कोले कपाटा आणि कोले कागदाचा.
ओके, व्हेरी गुड बेटा.